ना जावई येणार आहे म्हणून बरंच काय काय बनवलं जेवण. हा पुरणपोळीचा थाट घातलाय. फायनली मी माझ्या घरी आलेली आहे. बघा बघा जावयासाठी कसा थाट घातलाय बघा असं असं ना.
बापरे! Oh my God!
नमस्कार मंडळी, welcome back to our channel. तर इथं बघू शकता आम्ही आता ट्रॅव्हलिंगला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळचे वाजलेत साडेसहा. हे पण ऑफिसवरनं आले सव्वा सहा वाजता. मी पण माझं काम संपवलं सव्वा सहापर्यंत आणि आम्ही सगळं आवरून आम्ही घरातून निघालो. आज कळालंच नाही घाट आलेला. माझ्या वाजलेत बारा. जास्त दिवसांना प्रवास केल्यामुळे असं व्हायला लागले. आणि प्रवास झाल्यापासून मी झोपूनच होते, कारण मी खूप दिवसानंतर बाहेर पडले होते आणि मला असं अचानक प्रवास करायचं म्हटलं की मग लगेच मळमळायला वगैरे गरगरायला चालू होतं. उलटी वगैरे होत नाही पण असं काहीतरी चालू होतं, त्यामुळे मी झोपूनच होते आणि मला घाट आलेला कळालंच नाही. आणि सगळ्यात आमचा प्रवास असा डेंजर असता म्हणजे हा आपला कुंभर्ली घाट. म्हणजे आता आम्ही चिपळूण ते कराड प्रवास करतोय, तर आम्हाला जाताना हा घाट लागतो कुंभर्ली घाट. कंप्लीट पाऊण तास तर लागतोच त्या घाटामधून पुढं जाण्यासाठी आणि बरीचशीच वेडीवाकडी वळणं आहे, त्यामुळं मग जास्तच मग मळमळ्या गरगरल्यासारखं होतं, त्यामुळे मी सरळ झोपून जाते. आणि त्यात ना घाटामध्ये जर गाडी ओव्हरटेक करायची असेल ना तेव्हा तर मी अक्षरशः डोळे झाकते, कारण मला एवढी भीती वाटते ना समोर येणाऱ्या वाहनांची. आणि त्यात संध्याकाळचा प्रवास असेल ना तर जरा बरं वाटतं, कारण पुढून येणाऱ्या ज्या गाड्या असतात ना त्यांच्या लाईटचा प्रकाश पडतो, त्यामुळे आपल्याला समजतं की बाबा पुढून एखादी गाडी येणार येते म्हणून त्या कॉर्नरमधून असं. पण दिवसाचा प्रवास करत असतो ना तेव्हा आज काहीच समजत नाही. कधी कधी आमच्यासोबत पण असं झालं आहे, म्हणजे आम्ही ओव्हरटेक गाडी करतोय आणि समोरून एकदम गाडी आली असं, तरी आमची गाडी नेहमी हळू असते, त्यामुळे काय वाटत नाही. आणि बघू शकता इथे बघता बघता आम्हाला चेक पोस्ट पण लागलं आणि आमचा घाटातला रस्ता संपला पण. आणि घाटामध्ये कसं रस्ता जरा खराब असल्यामुळं गाड्या चढताना ना गाड्या जास्त बंद पडायचे चान्सेस आहेत. म्हणजे जी मोठे मोठे ट्रक असतात ना किंवा डंपर्स वगैरे हे खूप बंद पडलेले असतात. आता आम्ही येता येता मला वाटते चार ते पाच आम्हाला असे ट्रक भेटले की जे बंद पडले होते बरोबर चढणीच्या रस्त्याला. तर नशीब ते एका साईडला बंद पडले होते, जर मध्येच बंद पडले असते ना तर बरोबर रस्ता जाम झाला असता आणि जाणाऱ्यांना जाता आलं नसतं, येणाऱ्यांना येता आलं नसतं. तर ते एक चांगलं काम आहे. म्हणजे ज्या ज्या गाड्या बंद पडतात ना नेहमी ते एका बाजूलाच असतात, कशा काय काय माहिती का ते एका बाजूला परत नेऊन लावतात की कसं माहीत नाही. आणि आज ना पौर्णिमा असल्यामुळं पौर्णिमाचा चंद्र एवढा छान दिसत होता, म्हणजे असं वाटतच नव्हतं की अंधार पडलाय, पूर्ण उजेडच दिसत होता सात वाजून गेले तरीसुद्धा. फायनली आम्ही आमच्या भागात पोहोचलोय. बघू शकता आमचा भाग किती सुंदर आहे. रस्ते पण बघा आमच्याकडचे.
आता माझी सासर येईल, सासरचं गाव येईल, म्हणजे आमच्या मिस्टरांचं गाव. हं, कसं वाटतंय? मिस करणार का तुमच्या गावाला? हं?
हो.
हा. तर इथे बघू शकता, प्रवास करता करता आम्ही आमच्या गावच्या एरियामध्ये पोहोचलो आहे. आणि आता आम्ही माझ्या मम्मीकडे जातोय ना, तर यांचं गाव आधी लागतं, नंतर माझं गाव लागतं. त्यामुळे मी त्यांना असं काही चिडवत होते की अच्छा तुमचं गाव जाणार आहे, तुम्हाला कसं वाटतंय म्हणून. आणि इकडच्या एरियामधला रस्ता खरंच खूप छान आहे, त्यामुळे एकदम फास्ट पोहोचतो इकडे आल्यावर. ओके साहेब,
बरं.
We are here. कुठे आहे गाव?
ठीक आहे गाव.
हा, हे आमचं सासर, इथून आज जायचं म्हणजे हे यांचं गाव, तुमचं गाव गेलं. हं? आता आम्ही निघालोय मम्मीकडे आमच्या. तर तिकडे जायचं कारण म्हणजे तुम्हाला जे गाव दाखवलं ना ते माझं सासर, म्हणजे यांचं गाव ते. आणि आता आम्ही आमच्या मम्मीकडे निघालोय कारण आम्हाला त्याच वेवरून गोव्याला जायचंय. आणि कसं चाल जाताना आम्हाला कराड लागतं, मग कराडमध्ये ट्रॅफिक वगैरे असते, त्यामुळे मग आम्ही असा ऑप्शन चूज केला की तिकडून डायरेक्ट जाऊ आम्ही, म्हणजे आम्हाला लवकर जाता येईल सकाळी. सो असं आहे आमचं प्लॅनिंग. चला बघूया आता मम्मीच्या घरी गेला दाखवते तुम्हाला मी. आणि आमच्या मम्मीने ना जावं येणार आहे म्हणून बरंच काय काय बनवलं जेवण. हा, पुरणपोळीचा ताट घातलाय हा. बिचारीला आधीच बरं वाटे ना, तरी पुरणपोळी बनवली का तर जावयाला पुरणपोळी लय आवडते म्हणून. मग जावं तुमचं काय ओपिनियन आहे?
मी जाऊन खाणार आता.
खरंच आहे, खायलाच बनवलंय माहिती आहे मला.
हो. लग्न झालं.
आपलं लग्न झालेलं कार्यालय ना? हा, आमचं लग्न झालेलं कार्यालय पाठीमागे गेलं बघा, लक्ष्मीपुत्र नाव आहे हॉलचं. चला आता मी मम्मीकडे गेल्यास तुम्हाला दाखवते. आता आम्ही पोहोचलोय वारुंजी फाट्यावरती. इथून आता कराड एक पाच मिनिटावरतीच राहिले. आणि कसं आहे ना, कराडमध्ये पण रस्त्यांचं बांधकाम चालू आहे, त्यामुळे मग तिथं पण ट्रॅफिक खूप होतं. अजून बांधकाम कंप्लीट नाही झालेलं, चालूच आहे बांधकाम. आणि त्याच्यामुळं ना डायव्हर्जन खूप आहेत, त्यामुळं ट्रॅफिकचं प्रमाण वाढतं आहे. आणि त्यात कसं आता कारखाने पण चालू झालेत, ऊस तोडी चालू आहेत सगळीकडं. मग एखादा ट्रॅक्टर वगैरे आला मध्ये रस्त्यावरती तर मग काय अजून ट्रॅफिक वाढते. कधी बांधकाम कंप्लीट व्हायचे? बांधकाम आहे ना तोपर्यंत ट्रॅफिक असंच राहणार आहे. आणि हा जो ब्रिज आहे ना तो चार पदरी ब्रिज आहे. दिसताना तर खूप छान दिसतोय, एकदम छान फिलिंग येते त्याच्या खालून जाताना. आता जेव्हा तो चालू होईल ना ॲक्च्युली तेव्हाच कळेल त्या पुलावरून जाण्याची फिलिंग काय आहे ते. सो गाईज, फायनली मी माझ्या गावी आलेली आहे. आता दिसणार नाही का गावाचं नाव, अंधार आहे.
हे बोल ना या इकडं ह्याचं बोल.
हं?
हे आमच्या काकांचं कार्यालय. काका म्हणजे आमचे रिलेटिव्ह आहेत जवळचे, त्यांचं कार्यालय आहे. हा आमच्या गावाचा रस्ता चांगला आहे रस्ता आमच्या गावाचा.
पार्क आहे.
बारका असं नाही कसला असं ना, एक तर डबरा दिसते का रस्त्याला, खड्डा नसला म्हणजे झालं, रस्ता कसा का असेना असू दे.
आहे ते आहे ते पुढं आहे ते दोघं पुढं आला वडावर
स्पीड ब्रेकर आहे त्याला, बरा नाही
आला डाबर आला वडावर
आता तर खराब झालं, आता त्याला बरेच वर्ष झाले रस्ता करून. आम्ही म्हणजे आमच्या गावातल्या माणसांनी. हे आमच्या गावचं दत्ताचं मंदिर आहे. आता दत्त जयंतीमुळे असं सजवलंय त्याला छान असं. एक पाच मिनिटात पोहोचते आपण घरी आता.
शंभर किलोमीटर आहे करेक्ट तुझं घर.
शंभर किलोमीटर आहे. ही आपल्या घराची बॅक साईड, <laughs> पाठीमागे जाते आम्ही कारण पुढे रस्त्याचं काम चालू आहे. हे आमचं गावातलं विष्णू विष्णू लक्ष्मीचं मंदिर. आमच्या इकडचं परिसर खूप छान आहे, एकदम प्रसन्न वातावरण आहे आमच्या इकडचं.
खरंच होय.
मग तुमच्यासारखं नाही आहे.
होय. आमचं पण प्रसन्नच आहे.
हे आमची कृष्णामाई नदी, इथून सुरुवात होते. हा घाटाचा रस्ता आहे.
गेट बंद आहे म्हणजे.
फायनली मी माझ्या घरी आलेली आहे. हा आमच्या घराचा एरिया असा आहे. हे आमचं घर. आम्ही घरी पोचले. चला आता उतरूया खाली. मम्मी आमच्या स्वागतासाठी उभं राहिला काय? जावायच्या स्वागताला थांबलास का?
मी म्हणा का झोपली का काय सगळी?
हा,
झोपली की काय म्हणणार सगळे म्हणून म्हणलं.
यांची झोपायची तयारी चालली. हा, सो फायनली मी माझ्या घरी आले आहे आणि बघता बघता आम्हाला पोचायला दहा साडेदहा वाजलेच. आणि आता कसं गावाकडे जास्त थंड असल्यामुळं गावाकडे सगळे लवकरच झोपतात, त्यामुळे सगळ्यांची अशी काय तयारी चालू होती झोपायची. इथे बघू शकता मम्मीने मस्त असं पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे, कारण यांना पुरणपोळी खूप आवडते. आणि त्यात आमच्याकडे ना तेलची पुरणपोळी बनते आणि यांच्या घरी म्हणजे माझ्या सासरी पिठावरची पुरणपोळी असते, त्यामुळे त्यांना जास्तच आवडते आमच्या इकडची पुरणपोळी. त्यामुळे ते जेव्हा जेव्हा आमच्या घरी येतात ना, म्हणजे माझ्या माहेरी, तेव्हा तेव्हा त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक असतो नेहमी. आणि त्यांना ना नॉनव्हेजपेक्षा व्हेजच जास्त आवडतं आणि त्यातल्या त्यात पुरणपोळी म्हणजे त्यांच्या खूप आवडीची आहे.
जेवणं वगैरे झाली आमची आणि त्यानंतर आम्ही सगळे झोपलो आणि सकाळी आम्ही लवकरच उठलो, कारण आम्हाला पण लवकर निघायचं होतं. आणि त्यात माझा भाऊ पण जॉब करतो, त्यामुळे त्याचा त्याला पण लवकर जावं लागतं. मग तो सहा वाजता तरी जातो, मग त्याचं ऑलमोस्ट जायचं टायमिंग झालं होतं. तो सकाळी निघून गेला सहा वाजता. आणि आमची पण आम्ही तयारी केली, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर पटकन नाश्ता वगैरे केला.
बाय.
आणि घरातून निघता निघता अन्वीला पण भेटलो. अन्वी म्हणजे माझ्या चुलत भावाची मुलगी, मी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर अशा तऱ्हेने आमचा गोव्यासाठी जायचा प्रवास चालू झालेला आहे. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.